निवांतपणा मिळत नाही त्यात पर्स सांडते भर रस्त्यात, विखुरली जाते दूरदूरपर्यंत. निवांतपणा मिळत नाही त्यात पर्स सांडते भर रस्त्यात, विखुरली जाते दूरदूरपर्यंत. आई वडिलांची औषधं, अभ्यासाच्या नोट्स, कंगवा, लिपस्टिक, पिना, चार्जर, कागदपत्र, चंद्रकोर, गोल उभ्या टिकल्या वगैरे आणि पॅड सुद्धा. आई वडिलांची औषधं, अभ्यासाच्या नोट्स, कंगवा, लिपस्टिक, पिना, चार्जर, कागदपत्र, चंद्रकोर, गोल उभ्या टिकल्या वगैरे आणि पॅड सुद्धा. लोक बघत असतात, हसत असतात आपापल्या नजरेतून. लोक बघत असतात, हसत असतात आपापल्या नजरेत, मिश्किल, वेडी समजत किंवा आव असून. त्यांना औषधं द्यायची असतात, काही नवीन घ्यायची असतात, घर आवरायचं असतं, घराला सावरायचं असतं. त्यांना औषधं द्यायची असतात, काही नवीन घ्यायची असतात, घर आवरायचं असतं, घराला सावरायचं असतं, कुठं काय ठेवलंय पासून कधी काय पर्यंत. ओले केस घेऊन घराबाहेर पडल्यानंतर वाळून जातात सामाजिक, शैक्षणिक, कौटुंबिक चिंतेच्या प्रखर उष्णतेत. ओले केस घेऊन घराबाहेर पडल्यानंतर वाळून जातात सामाजिक, शैक्षणिक, कौटुंबिक चिंतेच्या प्रखर उष्णतेत. म्हणून शृंगारिक साधनांना अर्थ उरत नाही, निरर्थकता कितीही माजली तरी. चंद्रकोरपणा मनातल्या मनात लाजवत असतो विविध आकारी टिकल्यांच्या माध्यमातून. चंद्रकोरपणा मनातल्या मनात लाजवत असतो विविध आकारी टिकल्यांच्या माध्यमातून. एक भावना भावनिक असते, मनात सावलीची अपेक्षा ठेवून रखरखत्या उन्हात. खूप असं विस्कळीत असतं व्यवस्थित ठेवलं तरी. कागदपत्र बोलकी झाली की अथांग चिंतेचा समाज सोडून देते नियती. बांगड्यांची किनकिन ऐकून शहारते एक पिसाट पिढी विभिन्न जमावात. पर्स भरून झाल्यावर पॅड ठेवताना साक्षर डिजिटल नजरा नैसर्गिकतेला लाल भडक करून बघतात लाळ गळेपर्यंत. तेव्हा कचरा विलीन मनोवृत्तीचा सजीव साक्षात्कार होतो. वाटतं अद्याप बाईपण वसलंच नसेल घरादारात. विविध नात्यांचा संदर्भ, बऱ्याच स्वप्नांचा लवलेश, ध्येयाची आकृतीबंध आखणी, जोश, उत्साह, सकारात्मकता असं बरंच काही पण. आणि असतं एकाच पर्समध्ये उभ्या आयुष्याचं बाईपण. गर्दीतून वाट काढत पोहोचेपर्यंत बस निघून जाते. एक गर्दी मागून येते. मग द्विधा मनस्थितीला खंबीर बनवून प्रवास करते दोन्ही आयुष्याच्या दारात मधोमध उभं राहून. निवांतपणा मिळत नाही त्यात पर्स सांडते भर रस्त्यात, विखुरली जाते दूर दूरपर्यंत.